अरे टाळवाले टाळवाले भजनाला आलेले आहेत टाळवाले. चलो भजन बोल, भजन बोल आधी.
माझ्या मनात तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. सोडील घरदार तुझ्यासाठी सोडील संसार, तुझ्यासाठी सोडील संसार. तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
पालखी भांडुपवाली साई साई माती जणू बोलू लागली, साई साई माती जणू बोलू लागली. साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली. साई संगेती सोबतीला चालू लागले, साई संगेती सोबतीला चालू लागली. साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली, साई भजनची आली पालखी भांडुपवाली.
स्वामी अनजान हम ये अंतर्यामी,
शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारे. राम जी के निकले सवारी, राम जी की लीला है, राम जी की निकले सवारी, राम जी की लीला है. एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारे. राम जी की निकले सवारी, राम जी की लीला है, राम जी की निकले सवारी, राम जी की लीला है.
नित्यानंद राया,
जय जय आरती नित्यानंद राया, आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया.
जय जय करुणारूपी गोविंदा,
रूपी गोविंदा, आरती नित्यानंद राया. रूपी गोविंदा, रूपी गोविंदा, आरती नित्यानंद राया.
प्रथमा दत्त रूप घेती,
प्रथमा दत्त रूप घेती,
द्वितीया
भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद, भजो राधे गोविंद. हरे भजने मोर नाचतो अंगणी, पायाकडे पाहुणे. हरे भजने मोर नाचतो अंगणी, पायाकडे पाहुणे, पायाकडे पाहुणे, नाचतो पायाकडे पाहुणे. हरी भजने मोर नाचतो अंगणी, पायाकडे.
आबा आबा बरोबर.
वीर मामा की जय. वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटी समप्रभा, गुरुवे देव सर्व कार्येषु सर्वदा.
चालू कर, चालू कर.
भजनाला परत सुरुवात करूया.
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोरी, फणींद्र माता मुकुटी धरावी, तारुण्य सिंधू कौतुकारे, तुझवीन शंभो मस्कोन तारे. मोरया मोरया मी बाळतारे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुकान कोटी. माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी, तेथे तुझे तुझे पाय दोन्ही.
कारणे पूर्ण होईना.
पवित्र तिथे नांदतो नाथ राजा सुपात्र तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा.
मोर्या मोर्या मी बाळताने तुझी सेवा करताय जाणे. ठीक आहे, हा देतो मी चावी दे, चावी. हे ऋतिक, पाऊस पडतोय भाई.
पोहे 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 दे, पोहे दे, पोहे दे, हे पोहे दे, पोहेवाला, हे पोहे दे, पोहेवाला. ए धाबे धाबे, ए कापला यार. केक कापला.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday Omkar भाई. आता टाकतो बघ माझ्या स्टोरीला.
येडा काय महाराज आमच्या.
ब्लॉग बनव, ब्लॉग ब्लॉग बनव, युट्यूबला टाकूया.
रडू नको काय भाई.
भाई, पहिला पंचवीस सुट्टा पैसा मी काढल्यात माझ्या बड्डेच्या दिवशी. आता आमचे बंटी भाई, एक दोन तीन गदाबिशी. तुम्ही मजा घ्या, तुम्ही मजा घ्या, फक्त मजा घ्या तुम्ही.
काय बसत होता भाई?
ए भाई, बसत होतोय पुरा कालपर्यंत बसलोय मी.
हा, ओंकार अर्धच मारत होता.
नाही, पूर्ण मारलेत मी. पाय दुखतोय रे.
हा मोजतोय ना, हा मोजतोय ना, त्याला पिदवणार आहे आता. याचा नंबर आहे.
तुझा आहे, तुझा विकेट पडणार.
दाखव तिकडं.
तुझ्यावर आपण तू काढ.
का पान होती फक्त हा उचलून येतो ना.
पाच. बस बाय बाय, मजा आली.
आणि याच्यावर एक पण गाळा बंद.
मग भाई याला पिजवायचं ना.
आता याला.
नेक्स्ट.
ठीक आहे, तुमचा माणूस वरती पोहे खायला आलेला.
बाबा.
चव्हाण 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 ऑइल डेपोचे ओनर.
चला, पुन्हा गादा बीसी. हो काका, तुमचा काय काम ना भाई, ते होऊन दे ना, तो मारतोय. अरे काका काय वॉचमॅन? म्हणजे काकांचं हे हे काय, हे काय काकांचं हे काय?
प्रेग्नेंट बाई. अलिबाबा चाळीस अध्यक्ष विनायक चव्हाण.
चव्हाण ऑइल चव्हाण ऑइल डेपोचे चव्हाण ऑइल डेपोचे नाजायज अं, मालक.
भाई फ्लॅश मार ना, फोटो फ्लॅश मार. पंचवीस आहे. औलाद.
तेवीस, चोवीस,
पंचवीस, वीस.
सव्वीस.
चला, बर्थडे सुरुवात पावसाने झालेली आहे. आज काय खरा नाही, पाऊस आहे वाटतं दिवसभर. चलो, thank you. नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपलं YouTube channel Omkar official YouTube चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग कसला आहे तो तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आणि ब्लॉग चालू व्हायच्या आधी जी फन जो होता, जी मजा मस्ती ती तुम्ही सगळ्यांनी बघितली, ती म्हणजे होती बड्डेची सुरुवात झाली ती म्हणजे भजनाने. जस्ट खाली राऊंड मारायला गेलो, जेवलो आणि राऊंड मारायला गेलो सव्वा अकरा वाजता. आणि मित्रांचा फोन आला, ऋतिकचा फोन आला आणि रोहितचा वगैरेचा फोन आला की कुठे आहेस? म्हटलं खाली राऊंड मारायला. तेव्हा त्याचं भजनाला जायचं आहे. भजनाला गेलो आणि बड्डेच्या सुरुवातच त्या भजनाने झाली. आता भजनाचे आपण तीन वाजेपर्यंत भजन वगैरे झालं, नॉर्मल व्हिडिओ शूट केले. नंतर आपण आलो मंडळामध्ये आपल्या गणपती बाप्पाच्या इथे. मग तिथे आपल्या मित्राने केक कापला. बघितली जी काय फनी होत एकदम होतं ना मजा मस्ती, ते सगळ्यांनी बघितले कसं पोरांना उठून केक बी कापलाय. आणि सकाळी येऊन घरी झोपलो आणि गदाबेसी खेळत होतो. गदाबेसीमध्ये प- आपल्याला पहिली पनिशमेंट झालेली आहे, नंतर बड्डेला झाली आपल्या. अरे अरे पोरं फिरतात रात्री, यांनाच रात्री उठवलेला झोपेतून. आणि सकाळी घरी येऊन झोपलो, आता उठलोय. आता बघूया, आज तर दिवस बाहेर जायचं होतं पण पाऊस एवढा आहे की नाही जाऊ शकत, त्याच्यामुळे मग आज घरी जेवण आहे. बघूया आज कशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेट होतोय. आणि या व्हिडिओमध्ये सांगायचं म्हणजे आज व्हॉट्सअपला भरपूर जण मेसेज वगैरे करतायत, तर ह्याच्या आधी आपण कसं की प्रत्येकाचे स्क्रीनशॉट काढून ठेवायचं स्टेटसला, नंतर परत डिलीट करताय. याच्यामध्ये होत कसं होतं, कोणाचा कोणातरी असं मिस व्हायचं स्टेटसला ठेवणं, मग कोणातरी राग येणार, अरे माझा नाही ठेवला तू. त्याच्यापेक्षा यावर्षी ठरवलं की कोणाचा स्टेटस ठेवायचाच नाही आहे. एक तर जे काय सेलिब्रेशन होईल ते होईल. आणि बड्डे करायची इच्छा नाही आता, काय आपला काय एज नाही बड्डे करायचा. लहानपणी म्हातारपण ठीक आहे बड्डे करायला, पण आपला काय एज नाही, त्याच्यामुळे बघू. आज तर घरीच आहे, कुठे जायचा प्लॅन नाही. पाऊस जाम पडतोय मुंबईमध्ये, म्हणजे बाहेर जायचं होतं, सकाळीसुद्धा जायचं होतं दादरला, पण सगळा प्लॅन कॅन्सल केला पावसामुळे. सो आज घरीच आहे.
गेले.
चला स्टे ट्यून राहा, आज बघा कशा प्रकारे बड्डे आपला सेलिब्रेट होतोय. आणि गावावरून आले आई, कोणी दिले?
करते तिथे होते.
मावशीने आणले ना
हा मग.
नारळाची वडी, आवडीची आहे. जाडे पाठवून द्यायची ना,
हो, गाडी आली चला घ्यायची.
जाड्याची पाठवून द्यायची आमची नारळाची वडी, आज आठवण येते. मच्छीवाले आलेत, चला.
ए, पाऊस गेलाय तर.
वाजले किती रे गाड्या?
ड्युटी लागले पुऱ्या तळायची, काय करा नाही, पण या जाड होतात पुऱ्या.
हा होय काय?
काय तू आणि तू
मी लाईक पण केलं.
चाय बन रे, चाय चाय वाले चाय भाई आवाज दे ना चायला.
चायला आवाज नाही आता बघ भाई.
आता भाई भाईच्या आजची स्पेशल चाय बनणार आणि समोरसाठी लुटलेला आहे, आज लुटमार केलेली आहे समोर.
बर्थडे भाई, बर्थडेला तर लुटणारच ना.
पच्चीस को तेरा भी बर्थडे है, तेरे को भी लुटेगा हम लोग. हाँ देंगे भाई देंगे.
समोसे के साथ पाव भी देंगे.
बा- बापा है तो सब कुछ है भाई. चलो
मारशील बिरशील हातावर.
लाव तिला पण लाव.
खाली वागती.
काय तुझा बर्थडे झाला, तुझा बर्थडे झाला, बर्थडे झाला तुझा.
इधर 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 ए है
ए आवरे घे, ए आवरे इधर
फोन बघ फिरवला. थोडासा बाजूलाच बसला. ए कुठे आहे सुरी? कुठे आहे?
सूर्य इधर को वापस बोलेगा.
अथर्व सुरी काय नाही.
तर मंडळी आता फायनली वाजले रात्रीचे साडेदहा आणि आजचा बड्डेचा दिवस आपला संपलेला आहे. घरीसुद्धा केक कापला, मित्रमंडळीने केक कापलेला आहे आणि खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आलेल्या आहेत. आणि यावर्षी आपण जसं बोललो की आपण स्टेटस नव्हता ठेवलेला की कोण कोण विश करते, कारण की स्किप होतं कधी कधी. तर सो तरीसुद्धा पर्सनलला खूप मॅसेजेस, फेसबुकला मॅसेज होते, इंस्टाग्रामला मॅसेज होते, त्याप्रमाणे मेन्शन केलं होतं स्टोरीज. सो सर्वांचे मनापासून आभार, लहानांपासून मोठ्यापर्यंत जे सर्वांनी प्रेम दाखवलेलं आहे, आशीर्वाद दिलेले आहेत, सर्व का सगळ्यांचे खूप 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 सारे आभार मानतो. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करून सांगा, कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याचप्रमाणे आता अजून एक सेलिब्रेशन बाकी आहे, ते म्हणजे माझ्या आता ऑफिसमध्ये, आता ऑफिसला पोहोचलो जस्ट. तर आज आमचं संडे सेलिब्रेशन होणार नाही, तर उद्या मंडेला सेलिब्रेशन होऊ शकतं किंवा नाही नंतर होऊ शकतं आहे तर. पण तो आता व्हिडिओ ह्याच्यामध्ये पुढे कंटिन्यूसुद्धा होईल किंवा बघू आता कसं काय पॉसिबल होतं आहे. सो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.